हॅलो नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या 10 सप्टेंबरच्या भन्नाट अशा एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सायलीने अर्जुनला सक्त ताकीद दिलेली आहे की माझ्या आईवडिलांचा शोध घ्यायचा नाही आहे. आता त्यामागे काय कारण आहे आणि अजून एक गोष्ट रिव्हील होणार आहे, ती म्हणजे प्रियाने महिपतला आता उत्स्फूर्त केलं आहे की तिच्या मागे लागेल महिपत आणि आता प्रिया प्रयत्न करणार आहे महिपतच्या विरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी. आता हे सगळं कसं होत आहे त्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर कालच्या एपिसोडपर्यंत आपण बघितलं होतं की अर्जुन कुसुमताईंना भेटला होता आणि त्यानंतर सायलीच्या शाळेचं I card त्याला मिळालं होतं, जे त्याने घरी आल्यानंतर लपवून ठेवलंय आणि सायलीने ते बघितलंय की अर्जुन तिच्यापासून काहीतरी लपवतोय ज्याने ते कपाटात ठेवलेलं आहे. आता सायलीने त्याला कॉफी दिली आहे. अर्जुन म्हटला, अरे बायको लगेच आणलीस कॉफी? सायली म्हणते की तुम्ही थकला होतात ना म्हणून घेऊन आले. पण मग सायलीच्या डोक्यात आता किडा शिरलेला आहे की अर्जुन तिच्यापासून नेमकं काय लपवतो आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की महिपत एका माणसाकडून बॉडी मसाज करून घेत असतो आणि त्यावेळेला प्रिया आता महिपतला फोन करते आणि महिपतला बोलतेच अशा शब्दामध्ये की त्याला प्रियाचा राग येईल. प्रिया महिपतला म्हणते हॅलो. त्यावेळेला महिपत म्हणतो तुझ्याकडे फोन कुठून आला गं? त्यावेळेला प्रिया सांगते की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमच्या मुलीला तिथे जेलमध्ये फोन देऊ शकता आणि माझ्याकडे फोन येऊ शकत नाही का? तुमची मुलगी तिथे जेलमध्ये सडतीये आणि मी इथे सुटलीसुद्धा. त्यावेळेला महिपतला जरा पहिले असं वाटतं ही काय बोलते. त्यावेळेला प्रिया म्हणते की मी इथे हॉस्पिटलमध्ये मस्त चांगलं चुंगलं जेवण करते, मस्त मऊ गादीवर आराम करते आणि तुमच्या मुलीला मिळत असेल तिथे कच्च्या रोट्या आणि ती पाणी असलेली डाळ. त्यावेळेला महिपत म्हणतो ए चिचुंद्रे, तू जास्त बोलू नकोस बरं का, लवकरच मी माझ्या पोरीला पण तिथून बाहेर काढणार आहे आणि तू हॉस्पिटलमधून बरी झाली की तुला पण परत तिथेच जावं लागणार आहे. त्यावेळेला प्रिया म्हणते की जेव्हापासून आम्हा दोघींना अटक झाली ना तेव्हापासून मी तुमचं तेच तेच बोलणं ऐकते की तुम्ही तुमच्या मुलीला तिथून सोडवणार आहे सोडवणार आहे, पण काही जमलं का तुम्हाला? जमलं काही जमतंय का? अरे मी बघा, मी तिथून सुटलीसुद्धा. त्यावेळेला महिपत म्हणतो अगं ए चिचुंद्रे, तू जास्त शहाणपणा करू नको नाहीतर आहे ना तुझा असा काटा काढणार आहे ना मी. त्यावेळेला प्रियाला आता कळलंय बरं का की तिने बरोबर महिपतच्या दुखत्या नसवर हात ठेवलेला आहे, त्यामुळे ती महिपतला अजून डिवचण्याचा प्रयत्न करत असते आणि महिपतला म्हणते अहो भेकडात भेकड, काय करू शकत नाही तुम्ही माझं. तिने इतक्यांदा महिपतला भेकड म्हटलंय ना की तो पूर्ण आता इरेला पेटणारच आहे आणि म्हणे की मी पहिल्या दिवसापासून ऐकते तुम्ही तुमच्या पोरीला तिथून सोडवणार सोडवणार म्हणताय आणि अजून काहीच करत नाहीये. महिपत ज्या वेळेला प्रियाला धमकी देतो ना की तू आता बघ तू गेलीस आता, त्यावेळेला प्रिया त्याला सांगते अहो करून करून काय करणार आहे तुम्ही, तुमच्या माणसांना मला मारायला पाठवणार आहे फक्त आणि तुमची ती माणसं काही कामाची नाही आहे, हिंमत असेल ना तर स्वतः इथे येऊन दाखवा मला मारण्यासाठी. म्हणजे आता प्रियाने महिपतला ओपन चॅलेंज दिलेलं आहे आणि स्वतःच्या पायावर मात्र कुऱ्हाड मारून घेतलेली आहे.
ती महिपतला म्हणते, अहो तुम्ही माणसं पाठवणार फक्त, तुमची येण्याची हिंमत आहे का? येऊन दाखवा हिंमत असेल तर. कसले येत आहे तुम्ही, भेकडात तुम्ही एक नंबरचे भेकड. आणि इतक्या वेळा भेकड ऐकल्यानंतर महिपत चिडतो ना तिच्यावर आणि तिकडून फोन ठेवून देतो. प्रियाला आता समजलंय की आपण खूप मोठी रिस्क घेतलेली आहे आणि आता महिपतच्या विरुद्ध पुरावा मिळवण्यासाठी प्रियाची ही सगळी धडपड चाललेली आहे. कारण वकील मिळाला आहे ना प्रियाला आता, म्हणजे अश्विननेच अरेंज केलं आहे त्या वकिलांना आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महिपत प्रियाला धमकी देत होता, यासाठीचा काहीतरी पुरावा आपल्याला लागणार आहे. आता प्रियाचा हा प्लॅन आहे की महिपतला असं इथे उकसावून तिथे हॉस्पिटलमध्ये बोलवायचं, म्हणजे महिपत प्रियावर जीवघेणा हल्ला करेल आणि त्यानंतर प्रियाला त्याचा पुरावा मिळेल. आणि आता तिने अश्विनच्या फोनवरून फोन केलेला होता, कदाचित की तिचा फोन आहे माहीत नाही, पण नंतर तिने महिपतच्या कॉल लॉगमधून ते सगळं डिलीट केलेलं आहे, कॉल हिस्ट्री वगैरे. आणि नंतर स्वतःच म्हणते की मी हे सगळं करून फार मोठी रिस्क घेतली आहे, पण आता फक्त मला पुरावा मिळाला पाहिजे. बघूया मेकर्सच्या मनात काय आहे. प्रियाला लवकरात लवकर तिथून सोडवून आपली डोकेदुखी वाढवायची आहे की मग प्रियाला तिच्या कर्माची फळं अजून काही दिवस भोगायला लावायची आहेत. तर इकडे दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली स्वयंपाक करते. ही सायली किती स्वयंपाक करते, सारखा येऊन जाऊन स्वयंपाकच करत असते. बरं, तिला आता काहीतरी ती चिरत असते किचनवर आणि कचाकचा कापता कापता ती अर्जुनबद्दल कचाकचा मनातल्या मनात भांडत पण असते. आणि त्याच वेळेला नेमका अर्जुन तिथे येतो, त्यावेळेला सायलीचा रुद्र अवतार आपल्याला बघायला मिळतो आणि ती आता अर्जुनकडे सुरी घेऊनच म्हणते की काय लपवताय तुम्ही माझ्यापासून, नेमकं काय चाललंय? मी किचनमध्ये असताना कोणीही किचनमध्ये आलेला आणि लुडबुड केलेली मला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना? पण अर्जुन म्हणतो, अगं मी सहज आलोय, तू माझ्यावर चिडली आहेस का? हे बघ, ते चैतन्याला माहीत नव्हतं अगं की माझी मीटिंग आहे ते, आणि त्यामुळे तुझा गैरसमज झाला असेल, मी तुझ्याशी खोटं वगैरे काही बोललेलो नाही आहे. पण सायलीचा चिडका स्वर इथे कायम असतो. इथे सायली चिडका बिब्बा झालेली आहे. आता अर्जुन चैतन्याला फोन करतो सायलीसमोर आणि आता त्याला म्हणत असतो की ए चैतन्य, तुला काय माहिती आहे की नाही, माझ्या काही मीटिंग्स होत्या, तू सायलीला असं का सांगितलं की माझी मीटिंग वगैरे नव्हती आणि तुझ्यामुळे आता माझी बायको माझ्यावर रुसून बसली आहे, तू सॉरी म्हण. आता तिकडून चैतन्य त्याला आधी म्हणतो, तू मला आधी सांग, स्पीकरवर आहे का फोन? त्यावेळेला अर्जुन म्हणतो की नाही, अजिबात नाही. त्यावेळेला चैतन्य सांगतो, काय रे, काय चाललंय तुझं? तुझी कुठली अशी मीटिंग होती जे तू मला नाही सांगितलं? नंतर तुझं काही असं प्लॅनिंग होतं तर आधी मला सांगायचं ना, म्हणजे मी माती खाल्ली नसती ना. आणि उगीचच सायली वहिनी माझ्यावर पण चिडल्या तुझ्यामुळे, एकतर तुझ्यामुळे हे सगळं झालंय आणि वरून तूच मला बोलतोय असं. असा एक मित्र पाहिजे यार आयुष्यामध्ये, म्हणजे लाईफ कसं हॅपी गो लकी वाटतं. आता अर्जुन इकडे म्हणतोय की चैतन्य त्याला सॉरी म्हणतोय. चैतन्य तिकडून म्हणतो, सॉरी? मी तुला कशाला सॉरी म्हणू, उलट तू मला सॉरी म्हटलं पाहिजे. आणि काय रे, सायली वहिनीपासून लपवून लपवून असं सध्या तुझं काय चालू आहे आणि तू मला का नाही सांगितलं ते? बरं, आता सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून चैतन्याने सांगितलंय की स्पीकरवर नाही आहे ना फोन, बरं मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, पण ते ऐकल्यानंतर सायली वहिनीला धक्का बसू शकतो, म्हणून तू जरा तिकडून बाजूला ये. त्यावेळेला अर्जुन आता त्याला चैतन्याचा आवाज येत नाही असं नाटक करतो आणि बाहेर येतो.
आता सायली इकडे विचार करते की जोपर्यंत हे चैतन्य भाऊजींशी बोलताय तोपर्यंत हे माझ्यापासून काय लपवताय, यांनी कपाटात काय लपवून ठेवलं हे आपण शोधलं पाहिजे. इकडे आता चैतन्य अर्जुनला सांगत असतो की मी इकडे कोर्टात आलोय आणि इथे आल्यानंतर मला समजलं आहे की प्रियाला म्हणजे तन्वीला वकील मिळालाय. त्यावेळेला अर्जुनला हे ऐकून पण फार धक्का बसतो, पण चैतन्य त्याला सांगतो की हो, हे खरं आहे. मला तरी वाटतं मित्रांनो की प्रियाची लवकरात लवकर सुटका होणार आहे आणि सध्या पूर्ण आजी नाही आहेत ना सिरियलमध्ये, त्यामुळे काही दिवसांचा ट्रॅक नाही यांनी थोडाफार चेंज केला आहे, म्हणून आपल्याला कधी कधी या सिरियलमध्ये थोडासा टाइमपास बघायला मिळतो. पण ठीक आहे ना, नेहमीच कशाला कट कारस्थानं पाहिजे, कधी कधी असं लाईट वेट सिरियल बघायला पण मज्जा येते. आता सायलीने अर्जुन तिथे नसण्याचा फायदा घेतला आहे आणि ती गेली आहे त्यांच्या रूममध्ये अर्जुनची बॅग तपासायला आणि खूप जास्त शोधाशोध केल्यानंतर सायलीच्या लक्षात येतं की अर्जुनच्या बॅगमध्ये सायलीचं बालपणीचं शाळेतलं I card आहे आणि ते बघितल्यानंतर सायलीला धक्का बसतो. ती म्हणते, माझं I card यांच्याकडे कुठून आलं आणि हे माझ्यापासून हे I card, माझंच I card का लपवत असतील बरं? सायलीला हे गणित काही कळेना आणि या रहस्याचा उलगडा काही होईना. बरं, आता ह्या आय कार्डवर जो फोटो आहे सायलीचा तो पण काही स्पष्ट नाही आहे, पण एका गोष्टीचं आश्चर्य मला नक्कीच वाटतं, म्हणजे आपल्यासारख्या प्रेक्षकांना नक्कीच आहे की सायलीला ती लहानपणी कशी दिसायची हेच माहिती नाही आहे, असं कसं होईल बरं? बरं, सायलीच्या हातात I card असताना अर्जुनची एंट्री होते त्यांच्या रूममध्ये आणि त्यानंतर चिडका बिब्बा सायली आता अर्जुनकडे रागात खुंखार मांजरीसारखं बघत असते. त्यावेळेला अर्जुनची बोलती बंद होते आणि त्याला आता समजत नाही की सायलीला आता तिच्या प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची. सायलीने आता सरळ सरळ अर्जुनला विचारून टाकलंय, हे माझं लहानपणीचं शाळेचं I card तुमच्या बॅगमध्ये काय करतंय आणि तुम्ही माझ्यापासून हे सगळं का लपवताय? त्यावेळेला अर्जुन आता तिला सांगतो की ते मी असं काहीतरी करून तो उडवाउडवीचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतो आणि सायलीला म्हणत असतो की नाही गं, तुझ्यापासून का लपवेल ना मी, आणि मी काही गोष्टींचा फक्त प्रयत्न करत होतो, मी तुला सांगणारच होतो. पण सायलीला असं वाटतं की अर्जुन काही सहजासहजी उत्तर देणार नाही आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सुमन काकी प्रचंड संतापल्या आहेत आणि त्यांनी रुद्रावतार घेतलेला आहे आणि नागराजच्या मागे मानगुटीवर बसून आता ते त्याला प्रश्न विचारतायत की कुठे गेला होता तुम्ही? त्यावेळेला नागराज म्हणतो की सांगितलं ना तुला, गेलो होतो एका मित्राला भेटायला. त्यावेळेला सुमन काकी म्हणतात, कोण मित्र? महिपत शिकरे. आणि हे ऐकल्यानंतर नागराजला मात्र धक्का बसतो. तेव्हा सुमन काकी नागराजला म्हणतात की मी बघितलंय तुम्हाला त्या महिपत शिकरेच्या घरी जाताना, मी सकाळी तुमचा पाठलाग केला आणि तुम्ही महिपत शिकरेला भेटायला गेला होतात. मी त्या दिवशी पण मार्केटमध्ये तुम्हाला महिपत शिकरेसोबत बघितलं होतं. नेमकं काय चाललंय तुमचं आणि किती दिवसापासून या सगळ्या गोष्टी आहेत आणि महिपत शिकरेला सामील होऊन तुम्ही काय काय केलंय आत्तापर्यंत? म्हणजे सुमन काकी जेवढ्या साध्या भोळ्या दिसतात तेवढ्या त्या नाही आहेत, त्या माइंडली शार्प आहेत, पण नागराजने त्यांना डांबून ठेवलं इतक्या वर्षापासून.
त्यांच्या मतांना दाबून ठेवलंय, त्यामुळे त्या जरा बुजऱ्या बुजऱ्या आपल्याला वाटतात. दुसरीकडे आपल्याला सायली अर्जुनचा सिक्वेन्स पूर्ण बघायला मिळतो आणि त्यावेळेला सायली आता अर्जुनला जाब विचारतीये की माझं I card तुमच्याकडे कसं आहे आणि तुम्ही माझ्यापासून काय लपवताय, यात लपवण्यासारखं काय होतं. त्यावेळेला सायली आता अर्जुनला सांगते की जोपर्यंत तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही तोपर्यंत मी तुमच्याशी एक अक्षरही बोलणार नाही. आता एवढं मोठं ब्रह्मास्त्र वापरल्यानंतर अर्जुनला काही पर्याय उरणारच नाही. तो आता सायलीचा हात पकडतो आणि मग तिला सांगतो की बघ, तुझ्यापासून लपवण्यासारखं काही नव्हतं, पण अजून मलाच काही गोष्टी माहिती नाही आहेत, त्यामुळे त्या तुला अर्धवट सांगून तुला त्रास होणार नाही म्हणून मी तुझ्यापासून त्या गोष्टी लपवत होतो. तर आता अर्जुन सांगतो की मी तुझ्या लहानपणीच्या फोटोजवरून थोडासा अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय आणि तुझ्या आईवडिलांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो आहे. दुसरीकडे आपल्याला सुमन काकी आणि नागराज काकांचा सिक्वल पूर्ण बघायला मिळतो आणि नागराज इथे संतापलाय आणि सुमनला म्हणतो की ए, असं काही नाही आहे, तू उगीच काही बोलायचं नाही हं. त्यावेळेला सुमन काकी म्हणतात की तुमचं जे काही चाललंय ना, मी हे सगळं दादांना सांगणार आहे, म्हणजे रविराज भाऊजींना सांगणार आहे बरं का सुमन. आता सुमन काकींना इथे नागराजचा फार जास्त राग येत असतो आणि त्या म्हणतात की किती दिवसापासून तुम्ही त्या महिपतच्या याच्यात सामील आहात आणि अजून काय काय करून ठेवलंय तुम्ही त्याच्यासोबत राहून, का तुम्ही त्याच्या संगतीत गेलायत? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पहिल्यांदा सुमन काकी हिंमत करून नागराजशी ह्या शब्दात बोलत असतील आणि त्याच्याकडून उत्तरांची अपेक्षा करत असतील, पण नागराज शेवटी त्याच्या स्वभावावरच गेलाय आणि त्याने सुमन काकींचा थोडाफार कॉन्फिडन्स जो वाढला होता तो पूर्णपणे ठेचून टाकण्याचा प्रयत्न करत असतो इथे नागराज आणि सुमन काकींच्या गालाला पकडतो आणि खूप विचित्र पद्धतीने पकडलंय त्याने आणि सुमन काकींना दम देत असतो की बास, गप्पा बसायचं एकदम, जे काही तुला समजलंय आणि याबद्दल जर तू कोणाशी एकही शब्दाने काही बोललीस आणि पुन्हा जर माझ्याशी या गोष्टीवरून वाद घातलास आणि काही प्रश्न विचारलेस तर मी तुला सोडणार नाही हं. आणि त्याचं हे रूप बघून आहे ना सुमन खूप जास्त घाबरलेली असते. एक टीप आहे, ही जी काही दृश्यदाने दाखवलेली आहेत ही सगळी जी दृश्य आहेत ही काल्पनिक आहेत, ही खोटी आहेत आणि याचा कुणीही अनुकरण करू नये आणि कारण ह्या गोष्टींचं समर्थन स्टार प्रवाह करत नाही असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला खाली मेन्शन केलेलं आहे. पण ही दृश्य आपल्याला टीव्हीवर बघायला एवढी हृदयद्रावक वाटत असतात की प्रत्यक्षात काही बायका ज्या ह्या गोष्टी सहन करत असतील त्या कशा करत असतील नाही का? खरं तर अशा पद्धतीचा अन्याय कोणी सहन करायलाच नको पाहिजे, कारण अन्याय करणारा जेवढा गुन्हेगार असतो तेवढाच अन्याय सहन करणारा पण असतो. बरं, दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की प्रियाने महिपतला उत्स्फूर्त करण्याचं काम एकदम फत्ते केलेलं आहे आणि महिपत इथे जाम चिडलेला आहे प्रियावर आणि प्रियाचा काटा काढण्याचा, तिचं काम तमाम करण्याचा निर्धार महिपतने इथे केलेला आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायलीला आता समजलं आहे की अर्जुन तिच्या आई वडिलांचा शोध घेणार आहे आणि हे ऐकल्यानंतर सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तिला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींची सुरुवात नेमकी कशी झाली, अर्जुनला या सगळ्या गोष्टींचं सुचलं तरी कसं?
अर्जुन आधी तिला सांगतो की मला तुला जे काही सांगायचं आहे ना, तर ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यापासून मी का लपवत होतो, कारण मलाच अजून काही फारसं माहिती नाही आहे आणि तुला जर ते कळलं तर तुला धक्का बसेल. तर सुरुवातीला सायलीला असं वाटत असतं की मधुभाऊंच्या बाबतीत आहे का काही, त्यांची काही ट्रीटमेंट करायची आहे का आणि त्यासाठी सायलीचा फोटो लागणार आहे का आणि म्हणून अर्जुन ह्या सगळा खटाटोप करतोय का. पण सायली, अगं ती मधुभाऊंची ट्रीटमेंट जर असती तर आत्ताचा फोटो अर्जुनकडे असेल की असंख्य फोटो आहेत त्याच्याकडे, त्याने त्याच्यातला दिला असताना शाळेचा I card का आणलं असतं बरं. बरं, दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की या सुमन काकींना नागराजने एवढा दम दिला पण तरी त्या लगेच नॉर्मल झाल्या आणि सगळ्यांसाठी चहा कॉफी घेऊन आलाय. तर आता प्रतिमा आत्या रोज दूध घेतात तर त्यांना सुमन काकींनी कॉफी दिली. रविराज बिना साखरेची कॉफी घेतात तर त्यांना साखरेची कॉफी दिली आणि नागराज साखरवाली कॉफी घेतो तर त्याला शुगर फ्री कॉफी दिली. असा सगळा गोंधळ इथे सुमन काकींचा चाललेला आहे, कारण नागराजने त्यांना जी दमदाटी केली आहे ना त्यामुळे त्यांच्या मनावर कुठेतरी आघात झालेला असणार आहे आणि ज्या वेळेला माणूस असा डिप्रेस असतो ना त्यामुळे त्याच्या हातून ह्या छोट्या मोठ्या चुका तर घडतच असतात. आपल्या गृहिणींच्या बाबतीत तर हे नेहमीच होत असतं. जेव्हा असंख्य विचार आपल्या डोक्यामध्ये थैमान घालतात ना तेव्हा किचनच्या कामांमध्ये आपली जरा तरी गडबड होतेच आणि तेच इथे सुमन काकींचं झालेलं आहे. आता सुमन काकींच्या हे लक्षात येतं की त्यांनी चुकीचे कॉफी आणि दूध सगळ्यांना दिलेले आहे. त्यानंतर त्या नागराजचा कप जेव्हा उचलायला जातात तेव्हा त्यांच्या हातून कॉफीचा मग पडतो आणि तो फुटतो. त्यानंतर नागराज अतिशय वाईट पद्धतीने सुमन काकींवर ओरडतो आणि तिला म्हणतो, ए बिंडोक, लक्ष कुठे आहे तुझं, काय केलंस तू हे? तर रविराज आणि प्रतिमा आत्यांना हे काही अजिबात पटत नाही बरं का, ह्या पद्धतीने तिच्याशी वागलेलं आणि बोललेलं. पण मग प्रतिमा आत्या म्हणतात की सुमन, गेले काही दिवस मी बघते तू जरा मला कशात तरी हरवल्यासारखी दिसते, सगळं काही ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावेळेला सुमन काकी म्हणतात की नाही नाही, माझाच असा वेंधळेपणा चालू असतो असा अधूनमधून. पण रविराज म्हणतात की तू असं काही चुकत नाहीस तू. त्यावेळेला सुमन काकी तिथून आता अतिप्रश्नांची उत्तरं न देण्यासाठी तिथून पळ काढतात आणि म्हणतात की मी सगळं काही नंतर करून आणते परत. पण मग रविराज इथे नागराजवर चिडतात आणि मग म्हणतात की अरे नागराज, तू किती मोठ्याने आमच्यासमोर ओरडलास तिच्याशी, ही काय पद्धत झाली का तिच्याशी वागण्याची? त्यावेळेला नागराज आता सारवासारव करत सांगत असतो की तो कप अचानक फुटला ना त्यामुळे मी जरा हायपर झालो, माझा पारा चढला आणि माझ्याकडून असं बोललं गेलं, पण नाही होणार याच्यापुढे, पुढच्या वेळी मी काळजी घेईल, मी असं काही वागणार नाही. आता नागराजचं हे स्वरूप रविराजला इतक्या दिवसापासून का दिसत नाही आहे काय माहिती. दुसरीकडे सायली आता अर्जुनवर जाम चिडलेली आहे. तिचे एक्सप्रेशन बघा, एकदम चिडका बिब्बा झालेली आहे आणि ती अर्जुनला म्हणते की काय चाललंय तुमचं, कुठून सुरुवात झाली या सगळ्या गोष्टींची आणि मुळात तुमचं हे मनात आलंच कसं, माझ्या आईवडिलांचा शोध घ्यायला तुम्हाला कोणी सांगितलं, मी सांगितलं का, मग का करताय तुम्ही हे सगळं? अर्जुनला सायलीचा हा अवतार बघून जरा आश्चर्य वाटतं. त्याला आधी असं वाटत असतं की सायलीचे आईवडील नाही मिळाले वगैरे तर तिला धक्का बसू शकतो, कारण ती इमोशनल आहे, पण कुठेतरी तिला वाटत असेल की तिचे आईवडील तिला भेटावे असं अर्जुनला वाटत होतं. पण इथे सायलीचा हा स्टँड बघून अर्जुन मात्र आश्चर्यचकित होतो आणि सरप्राईज होतो आणि तो सायलीला म्हणतो की तुला एवढं चिडायला काय झालं आहे, म्हणजे तू असं का रिॲक्ट करतेस, मला असं वाटलं होतं की तू खूप इमोशनल आहेस आणि तुला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल. मग सायली म्हणते, हो, या सगळ्या बाबतीत तुम्हाला एकच गोष्ट ही बरोबर वाटली की मला या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल आणि त्रास होतोय मला. मला नाही घ्यायचा आहे त्यांचा शोध. काय माहिती हो तुम्हाला, काय माहिती आहे माझ्या आईवडिलांबद्दल? त्यांचं नाव माहिती आहे, ते कुठे राहतात ते माहिती आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे ते माहिती आहे, यातलं काही माहिती आहे का तुम्हाला? त्यावेळेला अर्जुन म्हणतो की नाही, मला ह्याच्यातलं काहीच नाही माहिती आहे, पण तू शांत हो, तू चिडू नको ना. त्यावेळेला सायली सांगते की तुम्ही ज्यांचा शोध घेताय ते जर या शहरात, या देशात, या राज्यात आणि या जगातच नसतील तर? अच्छा, म्हणजे सायलीला ही भीती आहे की ती ज्या गोष्टींचा म्हणजे अर्जुन तिच्या आईवडिलांचा शोध घेतोय आणि ते जर ह्या जगातच नसतील तर सायलीला पुन्हा एकदा डिसअपॉइंटमेंट मिळेल, तिला जास्त त्रास होईल आणि म्हणूनच तिला तिच्या आईवडिलांचा शोधही घ्यायचा नाही आहे, ते कोण आहे हेही जाणून घ्यायचं नाही आहे. आणि ह्याच नोटवर आजचा एपिसोड इथे संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सुभेदारांच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे पुढच्या भागामध्ये. त्यानंतर सायलीला स्वप्न पडलेलं असतं की तिचे आई बाबा पुढे पुढे चालताय आणि ती धावत धावत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ते काही तिच्या हाती लागत नाहीये आणि अचानक तिला झोपेतून जाग येते. तिच्या आईवडिलांची अशी एक सावली प्रतिकृती पाठीमागून तिला दिसते, पण ते तिच्या हातात न आल्यानंतर सायली झोपेतून अगदी खडबडून जागी होते आणि बाबा म्हणून ओरडून उठते. आणि त्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे की महिपत पोचला आहे प्रियाचा काटा काढण्यासाठी आणि अचानक प्रियाच्या समोर आल्यानंतर प्रिया जेव्हा बघते महिपतला तेव्हा तिच्या मागे मागे महिपत पळत असतो आणि तिला म्हणतो की आता मी तुझा खेळ खलास करणार आहे. आणि महिपत प्रियाच्या पोटात चाकू खुपसतोय हे आपल्याला बघायला मिळणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. तेव्हा पुढचे भाग इंटरेस्टिंग असणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे पुढचे इंटरेस्टिंग भाग तुम्हाला मिस होणार नाहीत. आणि अजून एक गोष्ट, पूर्णाजींच्या जागेवर स्वाती चिटणीस मॅम त्यांची भूमिका साकारतील अशी एक चर्चा मी ऐकली आहे. आता ती कितपत खरी आहे ते आपल्याला येत्या काही भागांमध्ये तर समजणारच आहे. पूर्णाजींची जागा तर कोणी घेऊ शकणार नाही आहे, पण ह्या कथेसाठी पूर्णाजींच्या ह्या पात्राची खूप जास्त गरज आहे. त्यामुळे पूर्णाजी म्हणजे ज्योती चांदेकर ताई हे तर आपल्या हृदयातलं समीकरण कोणीही बदलू शकणार नाही आहे, पण कथेची गरज म्हणून पूर्णाजींना आणावंच लागणार आहे मेकर्सला. तर ते आता कोण असणार हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. त्यासाठी पुढचे एपिसोड्स बघायला विसरू नका. आणखीन एक गोष्ट, स्टार प्रवाह दोन नव्या कोऱ्या मालिका घेऊन येत आहे. त्यातल्या कुठल्या मालिकेचे रिव्ह्यू तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत जगत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.